Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एक मुलगा नेमाने फुटबॉलच्या सरावाला येत असे, परंतु त्याला कायमच राखीव खेळाडू म्हणून खेळावं लागत असे. त्याला कधीही स्पर्धेच्या संघातून खेळायला मिळालंच नाही. तो खेळत असताना त्याचे वडील मैदानाच्या दुसऱ्या टोकाला त्याची वाट पाहत बसलेले असायचे. बघता बघता सामने सुरू झाले आणि चार दिवस तो सरावासाठीही आला नाही किंवा पहिल्या तीन फेरीतल्या सामन्यांनाही तो आला नाही. एकदम अंतिम फेरीतल्या निर्णायक लढतीच्या वेळी तो नेमका उगवला आणि मार्गदर्शकाकडे जाऊन म्हणाला, सर, तुम्ही मला कायमच राखीवमध्ये ठेवलंत आणि मला कधीही प्रत्यक्ष खेळाडू म्हणून खेळवलंच नाहीत. आज तरी मला खेळू द्या. मार्गदर्शक म्हणाले, हे तर शक्य नाही आहे. तुझ्यापेक्षा कितीतरी चांगले चांगले खेळाडू आहेत आणि हा तर अंतिम सामना आहे. शिवाय आपल्या शाळेचं नाव देखील राखलं गेलं पाहिजे. त्यामुळे मी कोणताही धोका पत्करू शकत नाही. त्या मुलाने परत विनवणी केली, सर, मी वचन देतो की मी तुम्हाला निराश करणार नाही. मी विनवणी करतो, कृपा करून मला खेळू द्या. त्या मुलाने अशा प्रकारे आधी कधीच विनवणी केल्याचे मार्गदर्शकाला आठवत नव्हते. ते म्हणाले, ठीक आहे, जा, खेळ, पण लक्षात ठेव, हे चुकीचं आहे आणि असं असूनसुद्धा मी तुला खेळायला परवानगी देतोय आणि शाळेच्या लौकिकेचा देखील प्रश्न आहे. मला मान खाली घालायला लावू नकोस. आणि मग काय, खेळ सुरू झाला. तो मुला अत्यंत चुरशीने खेळला. चेंडूचा ताबा मिळाला की तो लगेच गोल करत होता. तो उत्कृष्ट खेळाडू ठरला आणि सामना मात्र त्यानेच गाजवला. त्याच्या संघाने नेत्रदीपक यश मिळवले. खेळ संपल्यावर मार्गदर्शक त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, बेटा, आयुष्यात माझा अंदाज असा कधी चुकला नाही. तुला असं खेळताना मी यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. शाब्बास. पण मला सांग, असं कसं झालं? तू इतका चांगला कसा खेळलास? त्या मुलाने त्यावर उत्तर दिलं, सर, आज माझे वडील माझा खेळ बघत आहेत. त्या मुलाचे वडील रोज ज्या जागी बस बसल बसलेले असायचे तिकडे मार्गदर्शकाने वळून पाहिलं. तिथे तर आज कोणीच नव्हतं. तू जेव्हा सरावासाठी यायचास तेव्हा तुझे वडील तर तिथे बसलेले असायचे, पण आज तर तिथे कोणीच दिसत नाहीये.
त्यावर थोडंसं थांबून त्या मुलाने उत्तर दिलं, सर, एक गोष्ट मी तुम्हाला कधीच सांगितली नाही. माझे वडील अंध होते. चार दिवसांपूर्वीच ते देवाघरी गेले आणि आज पहिल्यांदाच ते माझा खेळ बघतायत आणि आज पहिल्यांदाच ते माझा खेळ वरून बघतायत. तर आजच्या माझ्या या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात. तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या पत्रि प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.